नमस्कार, मी सृष्टीसाठी आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
पिंपरी चिंचवड शहरातील नदी प्रदूषणाविरोधात पर्यावरणवादी संघटनांनी, कार्यकर्त्यांनी मोहीम सुरू केली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी घरात गुढी उभारण्याऐवजी पवना नदी तीरावर जाऊन पवना जलमित्र संस्थेच्या कार्यकर्त्यांनी उभारली गुढी. गुढी उभारून नदी प्रदूषणास कारणीभूत असणाऱ्या प्रशासनाचा पर्यावरणवाद्यांनी केला निषेध. तळेगाव दाभाडे येथील जागृत ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज वार्षिक उत्सवास गुढीपाडव्यास सुरुवात झाली. उत्सव समितीचे अध्यक्ष आविष्कार अशोक भेगडे व उत्सव समितीचे पदाधिकारी यांच्या हस्ते पहाटे श्रींचा महाअभिषेक व पूजा झाली. तर रविवारी दर्शनासाठी भाविकांची सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी होती. तर महिलांची उपस्थिती सुद्धा लक्षणीय होती आणि भाविकांना दर्शन घेणे सुकर जावे म्हणून विशेष यंत्रणा राबवण्यात आली. बिजलीनगर चिंचवड येथे 4 जणांच्या टोळक्याने एका हातगाडीवर राडा घातला. हातगाडीवर कोयता आणि लाकडी दांडक्याने मारून नुकसान केले. तसेच एका तरुणावर कोयत्याने वार करण्याचा प्रयत्न केला. ही घटना शुक्रवारी 28 मार्च रोजी सायंकाळी 7:15च्या सुमारास घडली. हिंदू धर्म संस्कृतीमध्ये महत्त्वाचा सण आणि 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणाऱ्या गुढीपाडव्याच्या दिवशी पिंपरी चिंचवड औद्योगिक नगरीमध्ये रविवारी जल्लोष अनुभवायला मिळाला. मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी ढोल ताशांच्या निनादात मिरवणुका, मर्दानी खेळ खेळत शोभायात्रा आणि ग्रंथपालखी काढून गुढीपाडवा जल्लोष साजरा केला. तर घराघरांसमोर गुढी उभारण्यात आली. शहरात सोमवारी 31 मार्च रमजान ईद मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. या पार्श्वभूमीवर काल रविवारी पिंपरी चिंचवडसह उपनगरातील बाजारपेठा गजबजलेल्या दिसल्या. प्रामुख्याने मिठाई, खाद्यपदार्थ, सुकामेवा, कपडे, पादत्राणे, घरगुती साहित्य, शोभेच्या वस्तू आणि अन्य साहित्य खरेदीसाठी गर्दी दिसून आली. छत्रपती संभाजीराजे यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही, तर त्यापासून अनेक योद्धे आणि वीर यांनी प्रेरणा घेऊन स्वराज्याचे रक्षण केले, असे प्रतिपादन ज्येष्ठ प्रवचनकार मानसी बडवे यांनी केले. आणि चिंचवडमधील श्री स्वामी समर्थ सत्संग मंडळातर्फे बुकोऊ वुल्फ कॉलनी पटांगणात श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्ताने आयोजित संगीत व्याख्यानात स्वराज्य रक्षकाची गाथा विषयावर बडवे बोलत होत्या. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने डेअरी फार्म येथे उड्डाणपूल बांधण्याचे काम सध्या प्रगतीपथावर असून आतापर्यंत या प्रकल्पाचे 55% काम पूर्ण झाले असून या पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर पिंपरी व परिसरातील नागरिकांसाठी प्रवास अधिक सोयीस्कर होईल आणि वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होण्यासाठी मदत होणार आहे.
तर आजच्या पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आपला आवाज न्यूज नेटवर्क. धन्यवाद.